नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये पूर्ववैमनस्यातून 65 वर्षीय विठ्ठल कृष्णा पवार यांच्या गळ्यावर, पोटावर आणि मानेवर सचिन आनंदा कांबळे याने धारधार शस्त्राने वार केल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना आज शुक्रवार दिनांक 29 रोजी दुपारी त्यांचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टी परिसरामध्ये विठ्ठल कृष्णा पवार हे आपल्या परिवारासह राहत आहेत. वकिली पेशा असलेले निलेश पवार हे त्यांचे पुतणे असून निलेशने त्याच गल्लीत राहणाऱ्या एका युवतीशी प्रेमविवाह केला होता. यामुळे दोन कुटुंबामध्ये सतत वाद होत होता. ही दोन्ही कुटुंबे दोन गणेशोत्सव मंडळात विभागली होती. रविवार दिनांक 24 रोजी सायंकाळी हे दोन्ही मंडळ वेगवेगळ्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाचे मंडप घालत होते. विठ्ठल पवार यांच्या मंडळाचा स्टेज संशयित आरोपीच्या घराजवळ घालत होते. यावेळी वाट सोडण्यावरून या दोन कुटुंबात रात्री 10 वाजता वाद निर्माण झाला होता. गांधीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन हा वाद मिटवला होता. पोलीस घटनास्थळावरून परतल्यानंतर संशयित आरोपी सचिन आनंदा कांबळे आणि पवार कुटुंबात पुन्हा वादाला सुरुवात झाली. यामध्ये संशयित आरोपी सचिन आनंदा कांबळे याने धारधार शस्त्राने विठ्ठल पवार यांच्या गळ्यावर, मानेवर आणि पोटात जोरदार हल्ला चढवला. यात ते गंभीर जखमी झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या विठ्ठल पवार यांना तात्काळ उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. तर गणेश उर्फ प्रथमेश आनंदा कांबळे, अनिकेत शिवाजी कांबळे, राजीव रावसाहेब कांबळे, बजरंग रावसाहेब कांबळे यांनी केलेल्या मारहाणीमध्ये ऋषिकेश सुनील पाटोळे आणि अलका ज्ञानू पवार हे दोघेजण जखमी झाले. दरम्यान विठ्ठल कृष्णा पवार यांच्यावर CPRमध्ये उपचार सुरू असताना आज शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी त्यांचा मृत्यू झाला. संशयित सचिन आनंदा कांबळे, गणेश उर्फ प्रथमेश आनंदा कांबळे, अनिकेत शिवाजी कांबळे, राजू रावसाहेब कांबळे, बजरंग रावसाहेब कांबळे यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.